मॅचला सुरुवात झाली. गोरपे बनाम वडवली सी मध्ये ही मॅच पहिलीच बावीसच्या स्वरूपात धाव पंच इशारा करतात. सागर पाटील बॉलिंग ट्रॅकवर आणि बॅटिंगसाठी देखील सागर पाटील, सुशांत म्हात्रे welcome. थोडे नाराज दिसतात. सकाळच्या सत्रामध्ये एक मॅच त्यांनी गमावली. डॉट बॉल आहे, डॉट बॉल आहे, डॉट बॉल आहे पंच. बावीसच्या स्वरूपात एक धाव आहे. तीन ओव्हरची मॅच आहे. चला सागर पाटील वेळ बघा घेऊ नका, यानंतर अजून मॅचेस बराच कव्हर करायच्यात. धीम्या गतीचा होता, धीम्या गतीचा होता चेंडू, फसवलं गेलं पूर्णपणे. हलकासा बाहेर निघत होता चेंडू आणि डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळेल. सध्या वडवलीचा सागर पाटील हावी ठरतोय. सागर पाटीलवर जो गोरप्याचा बॅटिंगसाठी स्ट्राईकवर. गोरपे बनाम वडवली सी मध्ये रंगतदार मॅच. हो पुढे टप्पा, गुड बॉलिंग सागर. अगदी ॲक्युरेसी आपल्याला पाहायला मिळाली. यापूर्वी देखील चांगला चेंडू होता, आता देखील चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी आहे, चांगली गोलंदाजी आहे. कमबॅक भरपूर महत्वाचं आहे टीम गोरपेसाठी, कारण सलग दोन डॉट. आणखीन एक खोलात परफेक्ट यॉर्कर, क्या बात आहे. विकास अगदी पाण्याच्या बाहेर काढलेल्या माश्याप्रमाणे तडपतोय. नॉन स्ट्रायकिंग एंडवरती स्ट्राईक कधी मिळते, कारण यापूर्वीच्या मॅच मध्ये त्याने का बॅटिंग केली होती, तुफानी आक्रमक अंदाजामध्ये त्याची बॅटिंग आपण पाहिली. फुल टॉस सागर पाटील च्या विरोधामध्ये आणखीन एक धमाकेदार षटकार. मला तर वाटते प्रॅक्टिस मध्ये नाहीये सध्या, सराव महत्वाचा आहे. मॅच बॉल आला बघा सागर. येस, षटकार आलाय सागर पाटीलच्या विरोधामध्ये. सागर पाटीलचा बॅट मधनं गोलंदाज तयार. पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाजी मार्कवर सागर. फसवलंय, पुढे येण्याचा प्रयत्न होता, पूर्णपणे फसला डॉट. पहिल्या ओव्हरमध्ये पूर्णपणे मॅच कंट्रोल मध्ये घेण्याचा प्रयत्न वडवली सी आणि सागर पाटीलचा. पहिलं षटक पूर्ण, धावसंख्या पहिल्या षटकानंतर सात फक्त आणि फक्त धावफलकावर. तीन ओव्हरची मॅच आहे, पहिल्या ओव्हरमध्ये फक्त सात आल्यात. दबाव टीम गोरपेवरती देखील. बॉलिंग ट्रॅकवर ओ फुल करायचा होता, क्या बात आहे. विकासला शांत ठेवले आता. हा ट्रॅकर पिक करता आला नाही, थेट यष्टीरक्षकाच्या हातामध्ये डॉट. पुढचा बॉल बाया, धीमी गती, धीमी टर्न जास्त कदाचित. ओ fair delivery, dot ball. ओ यावेळेस लेग स्टंपच्या बाहेरून व्हाईट बॉल. ब्राओ, मला तर वाटतंय ज्या अँगलवरती ब्राओ, मला वाटत नाही की तुम्हाला तिथून परफेक्ट दिसत असेल एक्झॅक्टली काय आहे. <laughs> असतात. फसवला पुन्हा विकास, क्या बात आहे भानुदास. पायाची काय गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. सुशांत सध्या बाहेरून पाहत आहेत. सिक्सर रन आता कव्हर होत आहेत, कारण रोशन आम्हाला सांगतील धावसंख्या तब्बल वीस वर धावफलक आहे. यावेळेस देखील आणखीन एक आपण पाहतोय मोठा फटका आलाय. क्या बात है, क्या बात है, काय बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. पॉवर पॅक हिटिंग सुरू आहे सध्या. सलग तीन षटकार ठोकल्यात विकास आणि पूर्ण रन कव्हर केल्यात. आता धावसंख्या झाल्यात आता टोटल ट्वेंटी सिक्स, सव्वीस झाल्यात.
सागर पाटील सध्या काय करतायत? पहिल्या ओव्हरमध्ये देखील त्याच्या बॅटमध्ये हव्या तशा धावा आल्या नाही. मागे मला तर वाटतं गोलू आहे. क्या बात आहे. अरविंद पाटील यांचे सुपुत्र आहेत. अरविंद पाटील वडवलीचे लेजंड प्लेअर आहेत. सध्या फोर्टी प्लस फॉर्मॅटमध्ये ते खेळतात. I think डोंबिवलीला फोर्टी प्लस ओपन कदाचित ते खेळत असतील, कारण नेहमी आपण वडवली सी टीममध्ये खेळताना त्यांना पाहत असतो. फेकी चांगली आहे. यावेळेस देखील आपण पाहतो मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न फसला आहे. हवा तसा फटका मात्र काही आला नाहीये. ऑनसाईडला पूल केलाय. विकासी ताकद, मिड विकेटच्या बाहेर षटकार. What a great, what a great hit. आता धावा कव्हर झालात. सागर पाटीलच्या पहिल्या ओव्हरमध्ये कदाचित कुठेतरी बारा पंधरा धावा आल्या असतं तर समीकरण वेगळं असतं. टोटल स्कोरबोर्ड वरती रोशन सांगतील. थर्टी सेवन, सदतीस वर धाव फलक आहे. विकास एक हाती किल्ला त्याने लढवलाय. एक हाती किल्ला. ओ कदाचित एक्स्ट्रा मिळेल, तिसरी चौथी देखील मिळेल. चौथीचा प्रयत्न होईल, पाचवी होईल का पाहायचंय. पाच धावा, सहावी नाही, नाही विकास धावू शकत नाही. पाच धावा मिळाल्यात. क्या बात आहे. पाच धावा तब्बल इथे मिळत आहेत. धावसंख्या झाल्या तर तब्बल फॉर्टी टू बेचाळीस झाल्या, त्रेचाळीस टार्गेट. बेचाळीस झाल्या, त्रेचाळीस करायचे आहेत.
बारा बॉलमध्ये तेहतीस नाबाद बनवल्या विकासने. क्या बात है विकास, गुड बॅटिंग.
गोलंदाजी मार्क करायचं आहे पाटील. स्ट्रायकिंग एंड वरती या स्पर्धेतली पहिली फिफ्टी जाण्या झळकवली. Bravo Bravo, long on fielder, wicket, क्या बात है. गेला मॅचचा हिरो ज्यानं अर्धशतक ठोकलंय या स्पर्धेमध्ये, तो शून्यावर बाद झाला. अजय पाटीलचा कमाल.
आता दोन बॉक्स
बाया नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेला आहे. विकेट मिळाली महत्वपूर्ण, शून्यावर बाद झाला. ब्राव बाद होतो शून्यावर आणि आता न्यू बॅटर भानुदास बाया मैदानाच्या आतमध्ये.
तुझं कोण लगेच
धक्का, welcome. हो, चांगला चेंडू आहे, फसवा चेंडू आहे, डॉट बॉल आहे. Good bowling.
ए भाई
Forty three target, त्रेचाळीस आहे, सोडून दिलाय. White ball, extra run.
अजून काय
नो बॉल,
बाई त्या छोट्या दाखव तारो बसले बघ प्रसाद.
नो बॉल आहे,
बोला तारो बसलो छोट्या.
नो बॉल इथे मात्र आपण पाहतोय. सध्या स्क्रीनवर आपण पाहता छोट्या म्हात्रे फोर बाय फोर थारवर बघा कसे वर बसल्यात, मॅचचा आनंद घेतात. सागर परत त्यांना टिपतात, क्या बात आहे. थारवर वर बसलेत आणि मॅचचा आनंद घेतात. आमच्या एम टी सी लाईव्हचे कॅमेरामॅन कुठेही पोहोचतील बघा. छोट्या म्हात्रे यांना आपण पाहतो सोनारपाडा. हिरोपेक्षा कोणते साऊथच्या हिरोपेक्षा ते काही कमी नाही आहेत. छोट्या साऊथला जर तुम्ही गेला तर तुम्हाला नक्कीच चांगलं काम मिळेल तिथे पिक्चरमध्ये, टॉलिवूड.
त्यांचे चायनीज
जितीन म्हात्रे बघा राज पाटील आपल्याला शोधतायत. चार चेंडू सात धावा. बी फास्ट, थोडं लवकर खेळा. बघा पाच वाजलेले आहेत, अजूनही बऱ्याच मॅचेस कव्हर करायच्यात. ओ फटक्या चांगला, अनऑर्थोडॉक्स सिक्सर. चला टीम घारिवली कॅप्टन सुजल या, चला लवकर या टॉससाठी. सोनारपाडा कॅप्टन करण या लवकर. करण. आणि बघा दोन्ही संघ आपण कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. दोन्ही संघ आपण आपल्या कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा लवकर प्लीज. चेंडू शिल्लक आहेत आता या मॅच मध्ये बारा आणि बारा बॉल मध्ये एकोणतीस करायच्या, ट्वेंटी नाईन, बारा बॉल एकोणतीस. चला टॉसला या लवकर, बारा बॉल बाकी आहेत, लवकर या दोन्ही टीम.
कोला टाकण्याचा प्रयत्न, चांगला चेंडू आपण पाहतोय. Good bowling, very good bowling. खूप चांगला चेंडू आपण पाहिला. डॉट बॉल आलाय. गतवर्षी चॅम्पियन संघ नापाली सुनारपाडा टीमनं त्यांना मात्र पहिल्याच फेरीमध्ये परास्त केलं. का बॅटिंग केली प्रथमनं, प्रथमेशने खूप चांगली बॅटिंग केली. बॉलिंग अटॅक देखील तितकाच चांगला आपण पाहिला. White ball. दहा चेंडू सव्वीसची गरज आहे. फटका चांगला आहे. दहा सव्वीसची गरज असताना ठोकलाय भव्य षटकार. आता नऊ बॉल वीस ची गरज आहे. मॅच रंगली आहे. नऊ बॉल वीस. Sagar Patil on fire. Ball is back. फटका नाही, फटका सजवता आला नाही. आता आठ चेंडू वीस करायचे आहेत. हे दोन बॉल महत्वाचे. इथे जर एखादा मोठा फटका आला तर कमबॅक होईल. बोल. ओहो, लॉफ्ट केलाय, जाईल मिड विकेटच्या बाहेर. सागर पाटील चा ते दणका षटकार.
सात चेंडू चौदाची गरज आहे. Sagar Patil match winning knock आपल्याला त्याचा पाहायला मिळेल का? षटकार आलाय. What a shot.
इकडं आवाज.
सात चौदा. बॅटची इज आहे का लाऊड अपील आहे? फुल वाईड आहे भाया, फुल वाईड आहे.
अरे का सांगितलं
क्रॉस अँगल आहे. व्हाईट बॉल देखील दिसतं खूप कठीण आहे. On field umpire decision is last decision. नाही, रिव्ह्यू नाहीच आहे. काही झालं तरी रिव्ह्यू नाहीच देऊ शकत आपण कोणते, कारण एका संघाला दिला तर प्रत्येक संघ मग तिथे आर्ग्युमेंट करेल. सो रिव्ह्यू नाही आहे. Umpire decision final decision, fair delivery. सहा बॉल चौदाची गरज. सहा चौदा. टॉसला अजून आलं नाहीये सोनारपाडा. चला या टॉस करूया आपण. या सहा चौदा. चला घारिवली सोनारपाडा टॉस करूया आपण. करण ठाकूर पंच निर्णय डॉट बॉल. येस, नाही लक्ष नव्हतं, हरकत नाही.
अरे सिल्वर पण गोल्ड पण नाही पेपर येतात का?
डॉट बॉलने सुरुवात झाली आहे. चौदाची गरज होती, डॉट आलाय. पाच बॉल चौदा करायच्यात. सहा चौदाची गरज असताना डॉट बॉल आलाय, म्हणजे आता येणारे चेंडू शिल्लक आहेत पाच आणि धावा करायच्या आहेत.
दोन डॉट शेतकरी रे, दोन डॉट.
दोन डॉट आलात, माफ करा.
हॅलो.
ओ कदाचित तिसरा देखील असू शकतो. म्हणजे सलग पंच तीन डॉट. येस, सलग तीन डॉट.
हो, चालेल चालेल, काय विषय.
सनी भोईर चेहऱ्यावर हास्य आहे. तीन डॉट सलग आलेत. देवा खुश आहेत, त्यांना माहिती आहे कमबॅक इथनं झाला टीम गोरपेचा देखील. तीन चौदा. नाही भाया आहेत, काही करू शकतात.
पण नाही, संपर्क होत नाहीये. सेकंडचा कॉल असेल का सागर पाटील? हो नाही, हो नाही. दुसरी मिळाली आहे, तिसरीसाठी पलटतील का सागर? हो, निघले तिसऱ्या धावेसाठी आणि तिसऱ्या धावेच्या शोधामध्ये विकेट मिळाली. दोन बॉल बारा, दोन षटकार गरजेचे आहे. Chasing compulsory. दोन बॉल बारा. सागर पाटील. ओ my God, दोन बॉल बाराची गरज असताना सागर पाटील ठोकलाय ए वन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. विनोद पाटील आमच्या समोर आहेत, त्यामुळे ए वन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. तर मला तर वाटतं माझ्यावर कॉपीराईट लागेल. Much needed sixer, much needed sixer. Crucial मुवमेंटला मॅचचा षटकार ठोकलाय सागर पाटीलनं आणि टीम गोरपेला विचार करण्यास भाग पाडला. एक बॉल सहा, चेसिंग कंपल्सरी. षटकार आला तर सामना जिंकेल टीम वडवली सी. एखादा हा या हा चांगला चेंडू आला तर मात्र सामना पूर्णपणे गोरपेच्या बाजूने असेल. एक बॉल सहा, भवितव्य शेवटच्या चेंडूवरती. करो या मरो परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. एक चेंडू सहाची गरज आहे, बाराची गरज होती. सागर पाटीलचा षटकार, जबरदस्त मॅच रंगली आहे. एक चेंडू सहाची गरज है. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और बिना कुछ किए जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. और सागर पाटिल एक ऐसे खिलाड़ी है जो आखिरी दम तक कोशिश नहीं छोड़ेंगे. आणि त्याच प्रयत्नांच्या पराकाष्ठा करताना सागर पाटीलने षटकार ठोकलाय. एक बॉल सहाची गरज आहे. मॅच क्रुशियल मुवमेंटला आहे. एक तर ठोकलाय, दुसरा ठोकेल का Sagar Patil? Dot ball, match finish. Gorpe संघाने जिंकलाय सामना. वेल प्लेड बॉयज, अभिनंदन टीम गोरपे.